माऊली बाजार, आमणापूर, तालुका पलूस येथील सर्व नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरलेले माऊली बाजार आमणापूर. आमच्याकडे मार्केटपेक्षा कमी किमतीत कडधान्य, ड्रायफ्रूट, मसाले, खाद्यतेल, शीतपेय, बेकरी प्रोडक्ट तसेच होलसेल दरात साखर मिळेल. अनेक वर्षापासून ग्राहकांची पसंती माऊली बाजार. विश्वास तुमचा, साथ आमची. माऊली बाजार, प्रोप्रायटर निलेश धनवडे, आमणापूर. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पलूस तालुक्यातील संतगावमध्ये शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन संतगावमधील बचत गटाच्या महिलांच्या हस्ते करण्यात आले. तसेच उपस्थित महिलांचा सत्कार पार पडला. शिवजयंती कार्यक्रमासाठी गावातील सर्व तरुणांनी एकत्र येऊन हा शिवजयंती उत्सव साजरा केला. महिलांची आणि लहान मुलांची उपस्थिती लक्षणीय ठरली. शिवजयंतीनिमित्त शिवभक्त श्री निलेश धनवडे यांनी सदर सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमासाठी माननीय अक्षय सावंत, माननीय पंकज पाटील, उपसरपंच शरद सावंत, सामाजिक कार्यकर्ते सूरज चव्हाण, संकेत जाधव, प्रसाद केसरे तसेच गावातील आदी मान्यवर उपस्थित होते.